चौतीसव्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन. बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाहतूक शाखा वसई यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय अंतर्गत वाहतूक नियंत्रण शाखा वसई परिमंडळ दोन याद्वारे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस चे आयोजन दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत केले आहे. या रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण परिसरात बाईक रॅली काढून जनजागृती करण्यात आली. त्यानंतर वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करून रस्ता सुरक्षा संदर्भात जनजागृती केली गेली आणि त्याचाच एक भाग म्हणून आज रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. रक्तदान शिबिराचे आयोजन माणिकपूर पोलीस ठाणे शेजारी संघवी हॉलमध्ये केले होते. सदर शिबिरामध्ये वाहतूक शाखा वसई अधिकारी व अंमलदार यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. सोबत इतर जनतेने देखील रक्तदान शिबिरात आपला सहभाग दाखवला. वसई परिसरातील रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व पत्रकार तसेच रिक्षा चालक मालक यांनी देखील उत्स्फूर्तपणे रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला. या शिबिरात महिला रिक्षा चालक देखील दिसत होत्या. त्यानंतर रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला अधिकारी वर्ग रक्तदान केल्याबद्दल प्रमाणपत्र देत होते. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सरला रक्तपेढी आनंदनगर यांच्या संपूर्ण टीमने हिमोग्लोबिन चेक करणे, ब्लड प्रेशर, शुगर तसेच रक्तदात्याचे वजन अशा सर्व गोष्टींचा संपूर्ण तपास केल्यानंतरच रक्तदान करून घेतले जात होते. रक्तदान करणाऱ्या दात्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन व व्यवस्थित रक्तदान करण्यासाठी सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार तसेच सरला ब्लड बँक मधील कर्मचारी वर्ग सहकार्य करत होते. सदर शिबिर यशस्वी होण्यासाठी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, माननीय श्री श्रीकांत पाठक, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, माननीय श्री विलास सानप, सहाय्यक पोलीस आयुक्त, वाहतूक शाखा, माननीय श्री सागर इंगोले, पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा यांच्या मार्गदर्शनाने व सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शशिकांत अवघडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विनोद जाधव, पोलीस उपनिरीक्षक श्री मेहबूब तडवी, पोलीस उपनिरीक्षक श्री तानाजी चौगुले आणि सर्व अधिकारी व अंमलदार, वाहतूक शाखा वसई व इतर मान्यवर यांच्या सहकार्याने सदर रक्तदान शिबिर संपन्न झाले.
अ, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे असं जसं म्हणतो आपण की कुठल्याही दानापेक्षा रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्त रक्तदान केल्यामुळे कुठल्याही अ, प्रकारची अ, क्षती माणसाला होत नाही, त्यामधून अ, तुम्हाला फायदाच होतो. त्याला जेव्हा गरजेला ज्यावेळेस आपण हे रक्त कामी पडतं त्यावेळेसच त्याचं खरं महत्व त्या व्यक्तीला पडतं. त्यामुळं समाजातल्या सर्व लोकांनी या रक्तदानात अ, आपण समोर येऊन रक्तदान करणं गरजेचं आहे.